नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दारिकोनूर, तालुका जत, जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत इयत्ता पहिली ते सातवी पर्यंतचे वर्ग चालू आहेत. परंतु अलीकडे या शाळेतील तीन शिक्षकांची बदली करण्यात आली असून त्यांच्या जागी नवीन शिक्षकांची नियुक्ती अद्याप झालेली नाही. या परिस्थितीत सध्या फक्त एकच शिक्षक शाळेत कार्यरत आहे आणि त्यांच्यावर सर्व वर्गाची जबाबदारी आल्यामुळं विद्यार्थ्यांचे शिक्षण गंभीर अडचणीत आलं आहे. शासनानं शिक्षक बदल्यांबरोबरच तात्काळ नवीन शिक्षक पाठवणं आवश्यक आहे. जोपर्यंत शिक्षक येत नाही तोपर्यंत बदली झालेल्या शिक्षकांना या शाळेतून कार्यमुक्त करू नये, असा ग्रामसभेत ठराव झालेला आहे. या संदर्भात नुकत्याच पार पडलेल्या ग्रामसभेत जर लवकरात लवकर नवीन शिक्षकांची नियुक्ती झाली नाही तर पालक व ग्रामस्थांसह पंचायत समिती जत कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येईल, असा ठराव मंजूर करण्यात आला आहे. शासनानं त्वरित दखल घ्यावी व विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी आवश्यक ती पावलं उचलावीत, ही ग्रामस्थांची मागणी आहे.